मराठीचा लिटील चॅम्प छोटे उस्ताद हिमांशू देशमुख याने भजने गाऊन जिंकली भाविकांची मने. akola येथील मोठ्या राम मंदिरात भक्तिभाव वातावरणात झाला होम हवन उत्सव. अयोध्या येथील भगवान श्री राम मूर्ती स्थापना पर्वावर श्रीराम हरिहर संस्थाच्या वतीने तिलक रोड परिसरातील प्राचीन मोठ्या राम मंदिरात 7 दिवसापासून अनेक उपक्रम सातत्याने सुरू असून यात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा लोकार्पण सोहळ्यानिमित्त श्रीराम भक्ती संध्याचा कार्यक्रम दिनांक 21 जानेवारी रोजी पार पडला. भजन संध्यामध्ये लिटिल चॅम्प छोटे उस्ताद हिमांशू देशमुख यांच्या मधुर वाणीतून भजन संध्या यामध्ये झी मराठीचा लिटिल स्टार अकोल्यातील रहिवासी हिमांशू देशमुख यांनी आपल्या वाणीतून सुंदर अशी भजने गाऊन भाविकांची मनं जिंकली. यावेळी गजानन रत्नपारखी, प्रवीण पंचघरे, निखिल देशमुख, राजेश जोशी, सौ मृणाल कुलकर्णी, सौ शांभवी देशमुख, अनिकेत अंबुस्कर, ऋषिकेश शिवकुमार काकडे, साक्षी दीक्षित अन्य सहभागी कलावंत उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.